मधुमेह हा फक्त शरीरावर परिणाम करणारा आजार नसून डोळ्यांसाठीही अत्यंत घातक ठरतो. विशेषतः मधुमेही रेटिनोपॅथी या डोळ्यांच्या पडद्यावर रेटिना होणारा गंभीर आजार आहे, जो वेळेत निदान व उपचार न केल्यास कायमस्वरूपी अंधत्वास कारणीभूत ठरतो. मधुमेही रुग्णांमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात या आजाराची कोणतीही स्पष्ट लक्षणे दिसत नाहीत, ज्यामुळे बऱ्याचदा उशिरा निदान होतं आणि त्यावेळी उपचारांची प्रभावितता कमी होते. डोळ्यांची पडद्याची नियमित तपासणी केल्यास हा धोका टाळता येऊ शकतो आणि या उद्देशाने इन्फिगो I care hospital Badlapur येथे 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत एक विशेष रेटिना तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रसाद कामत. मी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये रेटिना सर्जन आहे. आज मी तुम्हाला मधुमेहाबद्दल आणि त्याच्या डोळ्यावरती होणाऱ्या परिणामाबद्दल माहिती सांगणार आहे. मधुमेह हा म्हणजे डायबिटीस हा आजकाल सर्वात कॉमन डिसीज झालेला आहे. म्हणजे 5पैकी एका भारतीयाला आज डायबिटीस आहे, इतकं डायबिटीस कॉमन आहे आजकाल. तर डायबिटीसमुळे डोळ्यांवरती परिणाम होतो, डोळे, हार्ट, किडनी या सगळ्यांवरती परिणाम होतो डायबिटीसमुळे. तर डोळ्यांवरती डायबिटीसमध्ये काय परिणाम होतो हे मी तुम्हाला आता सांगतो. तर सुरुवातीला डोळ्याचं जे बुबुळ असतं त्या बुबुळाची संवेदनशीलता डायबिटीसमुळे कमी होते. त्यामुळे बुबुळावरती जखमा होणं, बुबुळावरती इन्फेक्शन होणं हे डायबिटीसच्या लोकांमध्ये जास्त कॉमन असतं. किंवा डोळ्याच्या पापणीवरती सुद्धा वारंवार अंधुरली येणं हे एक डायबिटीसचं लक्षण असू शकतं. त्याच्यानंतर डायबिटीसच्या लोकांमध्ये मोतीबिंदू खूप लवकर होतो ॲज कम्पेअर्ड टू बाकी नॉर्मल पॉप्युलेशन. म्हणजे जर बाकी लोकांमध्ये 60व्या वर्षी मोतीबिंदू होत असेल तर डायबिटीसच्या लोकांमध्ये 40 किंवा 50व्या वर्षी मोतीबिंदू होऊ शकतो, एस्पेशली जर डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल तर. आणि आता डोळ्याचा जो सर्वात डायबिटीसचा मोठा दुष्परिणाम म्हणजे डोळ्याचा जो आतला पडदा असतो रेटिना, त्याला डायबिटीस एफेक्ट करतो, त्याला आम्ही डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणतो. आता हा एक डायबेटिक रेटिनोपॅथी जवळजवळ 15% लोकांमध्ये, डायबिटीसच्या 15% लोकांमध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी असते. आणि डायबेटिक रेटिनोपॅथी जर वेळेवर इलाज केला गेला नाही तर त्यांना त्यामुळे अंधत्व येऊ शकतं. त्यामुळे ह्याला इलाज लवकर करणं गरजेचं आहे. तर जेव्हा पेशंट आमच्याकडे डायबिटीसचा येतो तेव्हा पहिला आम्ही पेशंटची नजर चेक करतो, डोळ्याचं प्रेशर चेक करतो. त्यानंतर डोळ्यात औषध टाकून डोळ्याची बाहुली मोठी करून डोळ्याचा जो पडदा रेटिना तो चेक करतो. त्यानंतर गरज पडल्यास आमच्याकडे ज्या टेक्नॉलॉजीज आहेत लाईक डोळ्याचं स्कॅनिंग, डोळ्याची अँजिओग्राफी किंवा डोळ्याची सोनोग्राफी, ह्या काही तपासण्या आम्ही गरज पडल्यास करतो आणि त्याच्यानुसार आम्ही डायबेटिक रेटिनोपॅथीचं निदान करतो. आणि जर डायबेटिक रेटिनोपॅथी असेल तर त्याला आम्ही विविध ट्रीटमेंट्स अवेलेबल असतात. एक ट्रीटमेंट असते म्हणजे रेटिनाचं लेझर. लेझर ही एक सिम्पल ट्रीटमेंट असते. लेझरने डायबिटीस रेटिनोपॅथीमध्ये काय होतं तर रेटिनामध्ये काही रक्ताच्या गाठी तयार होतात. या रक्ताच्या गाठी खूप ठिसूळ असतात. जरी पेशंट खोकला शिंकला तरी त्या गाठी फुटून डोळ्यामध्ये ब्लिडिंग होऊ शकतं. तर आम्ही लेझर करून या रक्ताच्या गाठी सुकवतो. तर त्यामुळे लेझर ट्रीटमेंट ही अतिशय इम्पॉर्टंट ट्रीटमेंट असते. लेझर ट्रीटमेंट जनरली 3 सिटिंगमध्ये केली जाते, 3 वेगवेगळ्या दिवशी. त्यानंतर दुसरी ट्रीटमेंट असते म्हणजे डोळ्यामध्ये एक इंजेक्शन आपण दिलं जातं. जेव्हा डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो किंवा रेटिनाला सूज येते डायबिटीसमुळे, तेव्हा या इंजेक्शनने आपण रक्तस्राव आणि डोळ्यातली सूज कमी करतो. ही एकदम सिम्पल प्रोसिजर असते. इंजेक्शननंतर तुम्ही ताबडतोब घरी जाऊ शकता. फक्त 1-2 दिवस काळजी घ्यायला लागते, डोक्यावरून आंघोळ करायची नसते, डोळ्यात पाणी जाता कामा नये. नंतर काहीही रिस्ट्रिक्शन्स नसतात. आणि जर डायबेटिक रेटिनोपॅथी खूपच ॲडव्हान्स स्टेजला असेल, म्हणजे जर डोळ्यामध्ये खूप जास्त रक्तस्राव झाला असेल किंवा डोळ्याचा पडदा जागेवरून सरकला असेल, तर मग आपल्याला विट्रेक्टॉमी नावाची एक रेटिनाचं ऑपरेशन करायला लागतं. त्या ऑपरेशनने आपण ते डोळ्यातलं रक्त क्लिअर करतो आणि कधीकधी आपल्याला डोळ्यात सिलिकॉन ऑइल नावाचं तेल टाकायला लागतं त्या पडद्याला जोडण्यासाठी. ऑपरेशननंतर बरीच काळजी घ्यायला लागते. साधारणतः 1 महिना डोक्यावरून आंघोळ करायची नसते, डोळ्यात पाणी जाता कामा नये, डोळ्याला हात लावायचा नाही. जर सिलिकॉन ऑइल टाकलं असेल तर हेड डाऊन पोझिशनिंग म्हणजे डोकं उलटं करून जवळजवळ दिवसातून 14 तास 3 आठवड्यापर्यंत झोपायला लागतं. तर ह्या काही ऑपरेशननंतर काळजी घेणं आवश्यक असतं. डायबेटिक रेटिनोपॅथी हा डिसीज ट्रीटेबल डेफिनेटली आहे, पण prevention is always better than cure. त्याच्यामुळे दर 6-6 महिने डायबिटीसच्या रुग्णांनी जर डोळ्याची तपासणी केली तर पुढे ह्या सगळ्या ट्रीटमेंट करायची वेळच येणार नाही. त्यामुळे आम्ही नेहमी ॲडवाईस करतो डायबिटीसच्या लोकांना, एकतर शुगर कंट्रोलमध्ये ठेवा व्यवस्थित आणि दर 6-6 महिन्यांनी काही त्रास असो वा नसो डोळ्यांची एस्पेशली रेटिनाची तपासणी करत राहा. धन्यवाद.
या शिबिरामध्ये प्रख्यात रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत, ज्यांनी शंकर नेत्रालय चेन्नई येथे विशेष प्रशिक्षण घेतलेलं आहे, मधुमेहामुळे डोळ्यांवर होणाऱ्या समस्यांवर तपासणी आणि उपचार करणार आहेत. इन्फिगो I care हॉस्पिटलमधील अत्याधुनिक रेटिना विभाग प्रगत यंत्रसामग्रीने सुसज्ज असून अचूक निदानासाठी येथे सर्व प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. या विभागात मधुमेही रुग्णांच्या डोळ्यांच्या पडद्यावर होणाऱ्या सूक्ष्म बदलांचे अचूक परीक्षण केले जाऊन त्यावर त्वरित उपाययोजना केल्या जातील. मधुमेहामुळे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी डोळ्यांची वार्षिक तपासणी करणे आवश्यक आहे. अनेकदा मधुमेही रुग्णांमध्ये लक्षणे दिसत नसल्यामुळे उशिरा निदान होते, ज्यामुळे वेळ, पैसा आणि मनस्तापाचा सामना करावा लागतो.
डोळ्यांची धूसर दृष्टी, अंधुकपणा किंवा काळे ठिपके दिसणे ही लक्षणे दिसल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शिबिरादरम्यान रुग्णांना कमी दरात तपासणी आणि उपचार उपलब्ध करून दिले जातील. शिबिरात सहभागी होण्यासाठी पूर्वनोंदणी आवश्यक आहे. तपासणी प्रक्रियेसाठी वेळ लागतो आणि त्यामुळे रुग्णांनी सोबत एक मदतनीस घेऊन येणे आवश्यक आहे. बदलापूर आणि अंबरनाथ भागातील रुग्णांनी 91366 66980 या क्रमांकावर संपर्क साधून नावनोंदणी करावी. इन्फिगो I care हॉस्पिटलने आयोजित केलेलं हे शिबिर मधुमेही रुग्णांसाठी डोळ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची एक सुवर्ण संधी ठरेल. डोळ्यांची नियमित तपासणी करून मधुमेही रुग्णांनी आपल्या दृष्टीचे रक्षण करावे, असा सल्ला इन्फिगो हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर श्रीधर ठाकूर यांनी दिला आहे. या शिबिराचा उद्देश म्हणजे मधुमेहामुळे डोळ्यांवर होणारे परिणाम टाळणे, दृष्टीची गुणवत्ता टिकवून ठेवणे आणि रुग्णांना वेळेवर प्रभावी उपचार देणे हा आहे.
नमस्कार. ज्यांना मधुमेह आहे अशा व्यक्तींना डोळ्याचे पडद्याचे आजार होण्याची शक्यता असते. आता ते जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात तेव्हा त्यांची नेहमीप्रमाणे तपासणी होते, म्हणजे त्यांचा चष्म्याचा नंबर बघितला जातो, दृष्टीचं प्रमाण तपासलं जातं, त्यानंतर डॉक्टर तपासणी करतात. परंतु याबरोबरच पुष्कळ वेळेला अशा माणसांच्या पडद्याच्या स्थितीचं अचूक निदान होण्यासाठी किंवा वाढलेल्या साखरेचा त्याच्यावरती काय परिणाम झाला आहे पडद्यावरती हे समजून घेण्यासाठी काही विशिष्ट तपासण्या कराव्या लागतात. आधी मुख्य म्हणजे डोळ्याचा पडदा बघावा लागतो. तर तो जेव्हा रेटिना सर्जन म्हणजे पडद्याचा तज्ज्ञ, पडद्याचा नेत्रतज्ज्ञ जेव्हा ते बघतो तेव्हा त्याच्यासाठी डोळ्यामध्ये एक ड्रॉप घातले जातात. आता हे जे ड्रॉप घातले जातात याच्यामुळे डोळ्याची बाहुली मोठी होते आणि डोळ्याच्या आतली बाजू म्हणजे डोळ्याच्या मागची बाजू रेटिनाच्या डॉक्टरला दिसते. आता जेव्हा आपण डोळ्यामध्ये ड्रॉप घालतो तर तेव्हा डोळ्यातले ड्रॉप घातल्यानंतर बाहुली मोठी व्हायला काही वेळेला 10 मिनटं पण लागतात, काही वेळेला 20 मिनटं पण लागतात, काही वेळेला 1 तास पण लागू शकतो आणि काही वेळेला 3दा 4दा किंवा 5दा पण ड्रॉप घालावे लागतात. आता हे व्यक्तीनुसार बदलतं, म्हणजे एखाद्याची बाहुली पटकन मोठी होईल एकदाच ड्रॉप घातल्यावर, एखाद्याला 4दा ड्रॉप घालून पण बाहुली मोठी होणार नाही, एखाद्याची बाहुली 10 मिनिटात मोठी होईल, एखाद्याची बाहुली मोठी व्हायला तासभर पण लागू शकेल. हे व्यक्ती व्यक्तीनुसार बदलतं, त्याच्यासाठी असा काही ठराविक नियम नाही. तेव्हा माझीच बाहुली का लवकर मोठी झाली आणि मलाच का उशीर झाला ह्याचं काही कारण सांगता येत नाही. परंतु जेव्हा आपण डॉक्टरांकडे तपासणी करायला येतो तेव्हा आपण या तयारीने यायचे रेटिना डॉक्टरकडे दाखवताना की आपल्याला साधारणपणे 2-2.5 तास हॉस्पिटलमध्ये वेळ लागणार आहे या सगळ्या तपासण्या व्हायला. तर जेव्हा तुमची बाहुली मोठी झाली आहे असं लक्षात येतं तेव्हा डॉक्टर तुम्हाला तपासणीसाठी खुर्चीवर बसवतात आणि तुमच्या डोळ्याची अंतर्गत तपासणी म्हणजे ज्याला फंडस एक्झाम म्हणतात ती केली जाते. त्या फंडस एक्झामनंतर रेटिनाच्या डॉक्टरला हे समजतं की तुमच्या डोळ्याच्या पडद्याची स्थिती काय आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का हे समजतं. तेव्हा ह्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काहीही डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये तपासायला आला असलात, सपोज तुम्हाला मोतीबिंदू असेल किंवा तुम्हाला काही साधी समस्या असेल, परंतु तुम्हाला जर डायबिटीस असेल तर तुम्ही त्या डॉक्टरना सांगणं आवश्यक आहे की मला डायबिटीस आहे, तो किती वर्षापासून आहे. शक्यतो जर शक्य असेल तर तुम्ही तुमचा शुगरचा रिपोर्ट बरोबर कॅरी केला पाहिजे. शुगरचा रिपोर्ट असेल तर डॉक्टरला तुमच्या डायबिटीस कंट्रोलमध्ये आहे किंवा कंट्रोलमध्ये नाही हेही समजू शकतं. आता मधुमेह किंवा डायबिटीस याचा डोळ्याच्या पडद्यावरती परिणाम होत असतो आणि त्यामुळे पुष्कळ वेळेला वेगळ्या प्रकारची लक्षणं दिसतात. एक म्हणजे पडद्याला सूज येते, दुसरं पडद्यावरती काही वेळेला रक्तस्राव होतो, काही वेळेला पडद्याला छिद्रही पडतं म्हणजे भोक पडतं. क्वचित प्रसंगी आपल्याला पडदा सरकणं असं पण झालेलं दिसतं आणि रेग्युलरली एखादं दृश्य पाहताना किंवा एखाद्याकडे पाहताना मध्ये काळे काळे ठिपके किंवा काळे स्पॉट्स दिसतात. आता जी आपल्याला ह्या समस्या आहेत, डॉक्टरांनी बाहुली मोठी झाल्यावर तपासलं आणि सांगितलं की बाबा तुम्हाला हे पुढचं मला समजण्यासाठी डोळ्याचा एक स्कॅन असतो, त्याला OCT scan म्हणतात, तो करावा लागेल. तर तो करण्यासाठी सुद्धा डोळ्याची बाहुली मोठी असणं आवश्यक असतं, म्हणजे डोळे डायलेट असणं आवश्यक असतं, तरच तो OCT scan करता येतो. त्यामुळे पुष्कळ वेळेला जेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये ड्रॉप घालून डोळे डायलेट केलेले असतील त्यानंतर डॉक्टर काही वेळेला सांगतात की तुम्ही पडद्याचा स्कॅन पण हाताबरोबर करून घ्या, म्हणजे मला तुमच्या पडद्याची स्थिती अधिक चांगल्या प्रकारे समजेल. आता पडद्याची स्थिती आणि स्वरूप ह्याची कल्पना स्कॅन केल्यानंतर डॉक्टरांना समजते आणि स्कॅन हा पुष्कळ वेळेला उपचाराचा आणि निदानाचा एक आवश्यक भाग असतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला समस्या समजते की नेमकं काय झालं आहे, पडद्याला सूज आली आहे का, रक्तस्राव झाला आहे का, छिद्र पडलं आहे का. मग त्याप्रमाणे तुम्हाला डोळ्याच्या पडद्यासाठी काही वेळेला इंजेक्शन द्यायला सांगितलं जातं किंवा काही वेळेला लेझर करण्याचा सल्ला दिला जातो. पडद्याला चीर पडते, ती चीर बुजवण्यासाठी किंवा जोडण्यासाठी लेझर केलं जातं. हे एक 10 ते 15 मिनिटाचं ट्रीटमेंट असते जी OPD बेसिसवरती, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याची गरज नसते. डोळ्यामध्ये पडद्याच्या जवळ इंजेक्शन दिलं जातं, इंट्राव्हिट्रियल इंजेक्शन म्हणतात. ते इंट्राव्हिट्रियल इंजेक्शन पण साधारणपणे 2 ते 3 मिनिटात दिलं जातं. अशी काय ती फार मोठी मेजर प्रोसिजर नाही. आता हे जे उपचार असतात हे खूप खर्चिक असतात आणि हे पुन्हा पुन्हा करावे लागतात. म्हणजे एक इंजेक्शन देऊनच प्रत्येक वेळेला भागेल असं नाही, काही वेळेला 2, 3, 4 इंजेक्शन तुमच्या आजाराच्या स्थितीप्रमाणे गरजेप्रमाणे द्यावी लागतात.
जसे जसे आपल्याला या उपचारामध्ये जास्त पैसे खर्च होतात तसं तसं आपल्या मनात शंका यायला लागते की अरे मी एवढे पैसे खर्च करतोय पण मला काही फारसा फरक पडत नाही, पुन्हा पुन्हा हे दुष्टचक्र चालू झाले. तेव्हा हे लक्षात घ्यायचं आहे, हे दुष्टचक्र डॉक्टरांचं नसून हे दुष्टचक्र मधुमेहाचं किंवा डायबिटीसमुळे झालेलं आहे. तर मुळातच जर आपण खाण्यापिण्यावरून ती नियंत्रण ठेवून योग्य आहार विहार ठेवला आणि योग्य उपचार करून डायबिटीस नियंत्रणाखाली ठेवला तर या सगळ्या समस्या 50-60% दूर होणार आहेत आणि आपला खर्च पण कमी होणार आहे आणि आपला त्रास कमी होणार आहे, आपला दृष्टीनाश कमी होणार आहे. हे प्रथम लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण जेव्हा इंजेक्शन देतो ते किंवा बाकीच्या काही ट्रीटमेंट करतो किंवा डोळ्याची पडद्याची ऑपरेशन्स करतो तेव्हा संपूर्णपणानं अगदी काही पूर्ववत नजर होतेच असं नाही आणि ती प्रत्येक वेळेला होईल असंही नाही, त्यामुळे पण काही वेळेला असमाधान होतं. परंतु दृष्टी वाचवण्यासाठी ही उपचार घेणं आवश्यक असतात, पण उपचार केल्यानंतर दृष्टीमध्ये नक्की सुधारणा असते. आता हे उपचार खर्चिक असतात, मगाशी मी सांगितलं ते काही दिवस चालतात, काही वेळेला पुन्हा पुन्हा करावे लागतात. तर त्यामुळे डायबिटीस नियंत्रणात ठेवणं हा एक हमखास त्याचा उपाय आहे. आपल्या रक्तामध्ये एक HbA1c नावाची तपासणी असते. आता ही HbA1c तपासणी म्हणजे एक 3 किंवा 6 महिन्याची सरासरी आपल्याला शुगरची समजते. ती जर 5 ते 6 यांच्यामध्ये असेल तर आपला डायबिटीस उत्तम कंट्रोलमध्ये आहे असं आपण समजायचं आहे. आणि ती प्रत्येक डायबिटिक माणसाने 3 महिन्यातून एकदा नक्की करून घ्यावी, म्हणजे त्याला आपण डायबिटीस नियंत्रणात ठेवलेला आहे की नाही हे घरच्या घरी समजू शकतं. आणि त्यामुळे पुढचा जो खर्च आहे, पुढचे जे सिस्टमिक डॅमेज आहे, डोळ्यामध्ये डोळ्याचा असू दे, हृदयाचा असू दे किंवा मेंदूचा असू दे किंवा किडनीचा असू दे, ते टळू शकतं किंवा पुढे जाऊ शकतं. पुष्कळ वेळेला काय होतं की पुन्हा पुन्हा तेच तेच उपचार करावे लागले, बाबा मला 2 इंजेक्शन घ्यावी लागली, 3 इंजेक्शन घ्या. डायबिटीसचे लोक आधीच डायबिटीसमुळे कंटाळलेले असतात, थोडेसे उद्विग्न असतात, त्यामुळे पुष्कळ वेळेला ते उपचार अर्धवट सोडतात. उपचार अर्धवट सोडण्यामुळे अधिक त्रास होतो आणि दुप्पट पैसे खर्च होतात. तेव्हा ह्याच्यामध्ये डॉक्टरांवरती विश्वास ठेवणं, 50 ठिकाणी न दाखवता एकाच ठिकाणी दाखवणं, तिथे आपलं शंका समाधान करून घेणं, आपल्या मनातल्या शंका किंवा प्रश्न मोकळेपणाने डॉक्टरांना विचारणं, उपचार केल्यानंतर किती फरक पडेल हे पण नीट समजून घेणं किंवा किती वेळा उपचार करावे लागतील हे समजून घेणं, हे सुद्धा पेशंटच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. याच्यामुळे आपला पुढे मानसिक त्रास कमी होऊ शकतो. आर्थिक त्रास जो आपल्याला पडतो त्याची पण कल्पना येते की आपले साधारणपणे किती पैसे खर्च होऊ शकतात. तेव्हा उपचार कधी अर्धवट सोडू नका. उपचारासाठी येताना पडद्याच्या डॉक्टरकडे तपासायला येताना थोडासा वेळ काढून या, 2-3 तास लागू शकतात, बरोबर कुणाला तरी घेऊन या, कारण डोळ्याची बाहुली मोठी झाल्यामुळे प्रकाशाच्या प्रती एक संवेदनशीलता तयार होते, सेन्सिटिव्हिटी तयार होते, त्यामुळे पटकन मोठा प्रकाश सहन होत नाही. काही वेळेला चालताना आपलं पाऊल चुकू शकतो, आपण जिनाबिना चढताना पडू शकतो, तेव्हा बरोबर कुणाला तरी घेऊन येणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण गाडी चालवायची नाही आहे. तेव्हा डायलेशन आणि मधुमेह आणि रेटिना यांचं तिघांचं एकमेकांशी असलेलं नातं, त्याच्यावरचे उपचार आणि त्याच्या तपासण्या या विषयाबद्दल आपण थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेतली.